नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता दादरच्या चित्रा चित्रपटगृहात आहोत आणि आता आम्ही भेटतोय ते येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या निमित्ताने. येत्या 27 तारखेला ती म्हणजे आजच, आजपासून सुरू झाली ती.
आजच रात्री 10 वाजता.
आणि मी विशाल आणि पूजा तुमच्या दोघांचंही स्वागत करतो. आणि मला सर्वप्रथम आनंद ह्याच्यासाठी होतोय, मी मूळचा मंगळवेढचा, म्हणजेच पंढरपूरचा, तेव्हा मला तुमच्या बद्दल जास्त प्रेम आहे, कारण हा विषय तुम्ही आता मांडताय.
वाह, क्या बात आहे, तुमच्या भागातच झाले की.
आणि मला आता आवडली गोष्ट कोणती माहिती आहे का, म्हणजे जो बदल झाला आहे ना आपल्याकडे, इतकी वर्ष आम्ही हिंदी सिनेमाची, मराठी चित्रपटाची एखाद्या मोठ्या स्टारकास्टवाल्या आपण वाट बघायचो, पण आता सिनेरिओ कंप्लीट चेंज झालेला आहे. आता ह्या मालिकेचे तुम्ही प्रोमो ट्रेलर इतके गाजतायत आणि तुम्ही त्याच्यातून लोकांना उत्सुकता लावलेली आहे. आणि आज आम्ही जे काही चित्रामध्ये सुरुवातीला बघितलं ते जबरदस्त आहे. म्हणजे बघितल्यावरच आमच्या लक्षात येतं की बॉस ये हिट आहे.
ये बा, thank you sir, thank you so much.
तर मला तेच तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हालाही ज्यावेळी तुम्ही ॲक्सेप्ट केली ही मालिका, तुला एक अंदाज आला होता की हे जमलेलं आहे हे सगळं प्रकरण?
100% तुम्ही म्हणाल तर सर की मुळात तुम्ही खूप छान पद्धतीने आता बोललात किंवा ह्या सगळ्याबद्दल, आमच्या मालिकेबद्दल. हीच पॉझिटिव्हिटी मलाही होती, कारण 2 वर्ष थांबलो एका फिल्मसाठी, एका टेलिव्हिजननंतर मी थांबलो वैयक्तिक, कारण मला फिल्म्सवरती फोकस करायचा होता. मग त्या फिल्म झाल्यानंतर मग त्यानंतर या लुकमध्ये काहीतरी व्हावं असं माझी इच्छा होती. आणि कारण ते बाहेर नाही आलं, काम झालं पण ते बाहेर नाही आलं. पण मी माऊलींना मानतो आणि माऊलींनी ही गोष्ट माझ्यासाठी लिहिली होती, म्हणून विठुरायामधलं रायाचं कॅरेक्टर या येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये मला मिळालं. म्हणजे हे प्लॅनच केलं आहे ना देवाने कुठेतरी. सो मला हे म्हणायचं की ज्यावेळी ह्या गोष्टी त्यानेच प्लॅन केले ते वरच्याने, तर 100% जसं तुम्ही म्हणताय ती पॉझिटिव्हिटी आणि ती काय म्हणू 100% इच्छा म्हणू की लोकांना 100% ते आवडेलच. हे फक्त माझी देवावरच्या विश्वासावरती मी बोलतोय, पण त्याच पद्धतीने दुसरीकडे जसं लोकांचं प्रेम मिळते, प्रोमोज किंवा सगळ्या प्रोमोजना मिलियन्समध्ये व्ह्यूज येत आहेत, कमेंट्स भरपूर येत आहेत, खूप पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत, खूप चांगल्या पद्धतीने ते प्रेझेंट केलेलं आहे. आणि मुळात आमच्या टीमवरती खूप विश्वास आहे मला. स्टार प्रवाह असो आणि येड लागलं आमचं सोल प्रोडक्शन असो किंवा आमची येड लागलं प्रेमाचा टीममधली सगळी डायरेक्शन टीमपासून संपूर्ण टीम, आर्टिस्ट वगैरे सगळेच खूप एनर्जीने काम करतोय, खूप पॉझिटिव्हिटीने काम करतोय. तर ह्या सगळ्यावरती खूप विश्वास आहे मला. वाटतं जिथं मेहनत आहे, जिथं देवावरती विश्वास आहे, तिथे कोणीच, आणि प्रेक्षकांचं जिथं प्रेम आहे, नो डाऊट कुठलंच मग गोष्ट तुम्हाला मागे नाही ओढू शकणार आहे, ती पुढे पुढे पुढेच जाणार आहे.
अगदी. आणि पूजा, आत्ता मी सुरुवातीला जे तुम्ही प्रमोशनचा भाग होता, तू बैलगाडीतून आले, जबरदस्त होतं ते. आणि आम्ही त्या भागातही तू दिसतीयस आम्हाला बैलगाडी हे करताना, तो एकंदरीत शूटिंगचा तुझा अनुभव कसा होता?
मी पहिल्यांदाच खरं तर बैलगाडा चालवत होते आणि आता हे सगळ्यांना माहिती आहे की थोडी ट्रेनिंग झाली होती आणि मग आम्ही सीन शूट करत होतो वगैरे, पण काही अडचणी पण मी म्हणेन की पूर्ण शिकूनही मला ते तसं दाखवायचं नव्हतं की मी सराईत आहे. मंजिरीला आता तुम्ही प्रोमोमध्ये पण बघितलं असेल तर ती म्हणते की तुम्ही सांभाळून घ्या, मी जरी नवखी असले तरी तुम्ही सराईत आहात, तेव्हा आज माझी मजल सगळी तुमच्यावरच आहे, तुम्ही सांभाळून घ्या. तर असं करत जर मंजिरीला जमत नाही आहे तर तो एक साधारण अभिनयाचा तो सगळा षटकोन बसवणं एका ह्याच्यात की मला शिकायचं आहे प्रॉपर, मला ते जमलं पाहिजे, कंट्रोल करणं, पळवणं, वळणं, ते सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजे. पण त्या अभिनयात असं दाखवायचं की मला ते जमत नाही आहे आणि मग ते नंतर जमायला लागतं आहे. त्यामुळे तो एक चॅलेंज होता माझ्यासाठी जो मी खूप आनंदात एक्सेप्ट केला होता आणि मला तो परफॉर्म करताना पण खूप मजा येत होती मला. म्हणजे खूप साऱ्या अडचणी होत्या, आमचे हात फाटायचे किंवा पायाला चटके बसायचे, पायाला लागायचं, दणके बसायचे, खूप रिटेक्स व्हायचे किंवा बैला ऐकायची नाहीत कधीतरी. तर अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. पण एकंदरीत जी काय एनर्जी होती, जो काय सपोर्ट होता तिथल्या माणसांचा किंवा प्रोडक्शनचा, चॅनलचा, डिरेक्शन टीमचा, सहकलाकारांचा, याने मला इतकी मदत केली. हा मला मी याने खूप म्हणजे छोट्या बारीक गोष्टी ज्या टेक्निकल नसतात त्या मला विशालकडून कळल्या. मग मी रोज सकाळी जाऊन मी बैलांना जरा कुरवळायचे, त्यांना जरा यूज टू करायचे, कारण ते घाबरलेले असायचे की अरे आपल्याला आता इथे आणलंय किंवा असं काही. तर त्या गोष्टींमुळे मला जेवढं जमलं ते मला जमू शकलं असं मी म्हणेन. एकटीचा माझा काहीच ह्याच्यात क्रेडिट नाही आहे, सगळ्यांनी मिळून मला साथ दिली म्हणून आज ते जमू शकलं. आणि आज मी तुम्ही बघितलं असेल तर आता आता भीती नाही वाटत, मनात भीती नसते आणि मग मी ते निडरपणे मी आता व्यवस्थित चालवून इथे थांबायचं आहे का, बरं ठीक आहे, मग आता वळवायचं का, तेवढं मी करू शकते.
विशाल, तू ह्याच्या आधी पंढरपूरला कितीदा गेलेला आहेस, काय त्याच्याबद्दल सांग जरा.
मला वाटतं सगळ्यात जास्त देवस्थानाला कोणत्या भेट दिली असेल तर ते मी पंढरपूरला दिली असेल, कारण because माझ्या आईवडील परत येत आहेत, माझी फॅमिली परत येते, कारण माझी आजी आणि ते सगळं म्हणजे मम्मीची आजी, ते वारकरी संप्रदायातलं कुटुंब. माझा मामा प्रवचन कीर्तन सांगतो, माझे बिझनेस सांभाळत सांभाळत माझ्या मम्मी, त्यामुळे लग्न करून मम्मी आमच्या घरी आली तेव्हापासून, म्हणजे आम्ही जन्माच्या आधीपासूनच ते घरात आमच्या पेरलं गेलं वारकरी संप्रदाय आणि विठुरायाचं महत्त्व. वर्षातून ज्या ज्यावेळी आई येते, ज्या ज्यावेळी आम्हाला संधी मिळते, त्यावेळी आम्हाला पहिलं कुठे घेऊन जायचं तर पंढरपूरला जाणं. किंवा तू कुठून आलास आता एवढ्या दिवसातून, समजा मी इकडे आहे, गावाकडे नाही झालं, तर मम्मीचं असं पहिला पंढरपूरला जाणे, किंवा काहीतरी गोष्ट अचिव्हमेंट केली आपण तर देवाचा आभार मानून पहिल्यांदा ये पंढरपूरला जाणे. आणि प्रत्येक वारीला वगैरे तर आता माचं येणं असतंच, मा जातच असते, मम्मी पप्पा माझे दोघी. माझ्या फॅमिलीत आता आधी सगळेजण नॉनव्हेज खायचे, पण मा मम्मी तशी आली आहे घरात आमच्या सून म्हणून, म्हणजे तेव्हापासून बऱ्याच जणांनी सगळ्यांनी सोडले, माळकरी झालेत.
तू सुद्धा?
मी नाहीच खात. मी आदला आपल्या इंडस्ट्रीमुळे ते माळ मला ते मी व्हेजमध्येच केलं आहे कंट्रोल. सो मी गेली 20 वर्ष जन्मल्यापासून ती टेस्ट मला माहीत नाही.
खाल्लं, पण मला ते जमलं नाही. सो मी आता 4-5 वर्ष म्हणजे मी खाल्लंच नाही असं म्हणा, अंडही खात नाही. सो हा सगळा चेंज सगळा माझ्या आईमुळे झाला मी असं म्हणेन. आणि खूप समाधान आणि खूप भारी वालं येतं की हा माळकरी वारकरी संप्रदायातल्या कुटुंबातून आहे आणि मला ह्या गोष्टी शिकतात. आणि माझ्यामुळे मी व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन मी हे बोलत नाही, मी व्हेजिटेरियन असल्याचा मला अभिमान आहे आणि प्रत्येकाने ते व्हावं अशी माझी. सो
क्या बात है. तू काय सांगशील पंढरपूरच्या तुझ्या व्हिजिट्सबद्दल?
मी तसं पंढरपूरबद्दल बोलले आईशी की मी जाणार आहे आणि आमचं शूटिंग तिकडे आहे आणि आमची गोष्ट तिकडची आहे. तर आई मला सांगत होती की अगं लहानपणी आपण जाऊन आलो आहे वगैरे, आम्ही तुम्हाला घेऊन गेलो होतो, फोटो पण आहेत आपल्याकडे, पण माझ्या स्मरणात ते कुठेच नव्हतं. आणि मग पंढरपूरला जायचा योग यावा आणि तो सिरियलच्या निमित्ताने यावा ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. म्हणजे मी असं घेते की ह्या सगळ्या हिंट्स असतात की बाबा तुमचे आशीर्वाद आहेत माझ्यावर किंवा माझ्या पाठीशी, हे दाखवण्याची पद्धत असते देवाची. तशी आम्ही तिथे गेलो होतो आणि शूटिंगची म्हणजे प्रोमो वगैरे शूट झाला होता, पण मेन मेन शूटिंगची सुरुवात मग पंढरपूरकडून झाली होती. आणि ज्या दिवशी गेलो त्याच दिवशी आम्ही विठुरायाचे आशीर्वाद घ्यायला गेलो होतो, दर्शनाला गेलो होतो आणि ती माझी पहिली भेट असं मी म्हणेन. आणि तोपर्यंत म्हणजे मी ऑडिशन दिलं होतं ऑगस्टमध्ये आणि मग मला थोडंफार कळलं होतं आणि एक साधारण असं इंट्युशन्स किंवा एक आशीर्वाद असल्याचं किंवा एक असं हे होत राहतं ना की नाही विठुरायाचं आहे किंवा मग ते एक असं असतं ना की नाही जवळचा आहे विठुराया आणि असं सगळं.
ओके.
आणि मग फायनली त्याच्या दर्शनाला मला तिथे जाता आलं, ही खूप मोठी गोष्ट आहे.
अगदी. आणि आता ह्या सिरियलच्या सुरुवातीचेच तुमचे काही भाग सुरू होत आहेत, त्यामुळे आत्ता आम्ही जे काही बघितलं त्यात तुमची हेट रिलेशनशिप सुरू आहे. पण मला विचारायचं असं आहे की हिच्याबद्दलच्या तुला आवडलेल्या गोष्टी कोणत्या आहेत त्या आधी सांगा दोघंही.
मंजिरीबद्दलच्या का पूजाबद्दल?
नाही नाही, पूजाबद्दल.
पूजाबद्दलचा पूजाचा स्वभाव, त्यानंतर तिचं कामाबद्दलचं डेडिकेशन, माणूस म्हणून खूप चांगली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्याकडे ती म्हणजे हा शब्द मी कधी वापरत पण नाही कारण मीही तसं आहे, दुसऱ्यांबद्दल ते बिचिंग करणं किंवा अशा गोष्टी ही असं ती तसं, तिच्याकडे ते 0% आहे. मला तिने कोणाबद्दल असं कधीच किंवा आमचं बोलणं झालं तर हा असा तसं कधीच बोलणं नाही झालं. हा सगळ्यात महत्त्वाची क्वालिटी ही आहे की आपण असं ना आपण दुसऱ्यांबद्दल वाईट बोलायला आपल्याला कोणी हक्क नाही दिला. सो ती कधीच त्या बाबतीत हे नाही. आणि कामाच्या बाबतीत खूप सिरियस आहे, कामावरती खूप प्रेम आहे. सो या सगळ्या चांगल्या गोष्टी तिच्या आहेत. आणि
पूजा, तू काय सांगशील?
नाही, याच्याकडून मला खूप शिकण्यासारखं आहे. एक तर म्हणजे त्याचं डेडिकेशन प्रत्येक गोष्टीबाबत आणि तो इतका फुल ऑफ लाईफ आहे ना की तो प्रत्येक गोष्ट इतकी अशी छान अशी जगतो. मी बऱ्याचदा असं मी एक वेळ टेन्शन घेईन किंवा काय की बापरे आता हे करायचं, आता हे असा सीन आहे किंवा काय, तो जगतो, तो प्रत्येक मोमेंट जगतो. त्याचं डेडिकेशन त्याच्या जिमच्या बाबतीत किंवा त्याचं देवाबद्दल पण आता तुम्ही बघाल की तो इतकं छान आणि इतक्या निर्मळ मनाने हे सगळं बोलत असतो की एक एक छान वाटतं, एक पॉझिटिव्ह वाटतं त्याच्या आजूबाजूला असणं. आणि सेम तो पण, म्हणजे आम्ही इतक्या गप्पा मारतो हल्ली सेटवर वगैरे असं, पण कुठेच तिथे कोणाची खोड काढणं, कोणाबद्दल काही बोलणं वगैरे असं काही नाही. आमचं इतकं प्रोडक्टिव्ह बोलणं असतं उलटं, की कॅरेक्टर असं आहे, मग स्टोरी कदाचित पुढे असं जाईल, किंवा उलटं आम्ही प्रॉब्लेम्स पण डिस्कस करत असतो ना, तर आम्ही मोस्टली सोल्युशन्सबद्दल बोलत असतो की मग हे असं करून बघता येईल वगैरे. आणि मग नकळत मग ते एक होतं की मग एक पर्सनल आयुष्याबद्दल आपल्याला कळतं की नाही, हा माणूस म्हणून किती चांगला आहे.
मला वाटतं की आपण आजच्या या छोटेखानी मुलाखतीचा समारोप जी तुझी रांगडी भाषा आहे त्याच भाषेतून तू आवाहन कर आपल्या प्रेक्षकांना ही मालिका त्यांनी का बघायला.
तर का बघावी की बघा?
बघा कसं.
अच्छा, तर माझ्या हां रायाच्या स्टाईलमध्ये तर माझं सगळ्यांना एवढीच विनंती आहे की आम्ही खूप लय मेहनत केल्या ही मालिका बनवायला आणि त्यासाठी खूप घामाबरोबर काय म्हणू आम्ही रक्तही सांडले, आम्हाला एवढं मेहनत केली खरं तर. तर हां, <laughs> ॲक्च्युली हे दुसऱ्या कारणामुळे झालं आहे, पण सीन करता नाही.
मेहनत दिसते.
तर म्हणेन की आई शपथ सांगतो, लय मेहनत केली आहे, तुम्हाला ही मालिका बघावीच लागते. आणि तुम्ही आत्तापर्यंत आमच्या प्रोमोवरती एवढं प्रेम दिलं, एवढा सपोर्ट केला, एवढा लाईक्स, कमेंट, शेअर्स जे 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 काय केलं, तेच लाईक्स, तेच प्रेम कायम राहू द्या. आणि आज रात्री 10 वाजता येड लागलं प्रेमाचं आमची मालिका येते, तर असंच प्रेम, असंच आशीर्वाद तुमचं आमच्यावरती राहू द्या आणि आमची मालिका सगळ्यांपर्यंत पोहोचा. Thank you.
माझ्या स्टाईलमध्ये म्हणण्यापेक्षा मी जरा वेगळ्या स्टाईलमध्ये असं म्हणेन की नक्की बघा आमची मालिका, भरभरून आमच्यावर प्रेम करा, भरभरून आशीर्वाद द्या आणि तुमचं आमच्यावरच्या या प्रेमाला नो सुट्टी, सुट्टी नाही.
सुट्टी नाही.
खूप छान. मला वाटतं की रसिको तुम्ही या जोडीवरही आता प्रेम करणार आहात, कारण तसंच सर्व काही हॅपनिंग आहे. तर तुम्हाला दोघांनाही खूप शुभेच्छा आणि जसं शूटिंग पुढे जाईल आम्ही पुन्हा तुम्हाला भेटायला येऊ आणि आणखी नवीन गोष्टी तुमच्या प्रेक्षकांसमोर मांडू.
100% असं.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.